मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
सप्रेम नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व ऑटोरिक्षा संघटनांचे पदाधिकारी व ऑटोरिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समितीचे सर्व सभासद पदाधिकारी, आपण सर्वांनी आता एक थोड्या वेळाआधीच आपली झूम मीटिंग झाली आणि त्या झूम मीटिंगला महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो. मित्रांनो, या झूम मीटिंगच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय शशांकराव साहेब यांनी आपल्याला एक आदेश दिलेला आहे की ज्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 24 जूनला प्रत्येक जिल्ह्याच्या RTO कार्यालयासमोर आपण सर्वांनी आंदोलनं करायची आहेत. मग ती आंदोलन मोर्चाच्या रूपाची असो, धरण्याच्या रूपाची असो, किंबहुना नारे निदर्शनाच्या रूपाची असो, ज्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं हे आंदोलन करता येत असेल त्या पद्धतीनं आंदोलन करावं आणि आपल्या ऑटोरिक्षा चालकांवर जो 50 रुपये दंड फिटनेससाठी लावण्यात आलेला आहे त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन तीव्र रूपाचं करून या सरकारला जाब विचारण्याचं काम महाराष्ट्रातील सर्व ऑटोरिक्षा चालक संघटनांनी या येणाऱ्या 24 जूनला करावं, एवढीच विनंती आजच्या या प्रसंगी करतो. आपण सर्वांनी हे आंदोलन यशस्वी करावं यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.